सियावर रामचंद्र की जय. लेखक कौस्तुभ केळकर नगरवाला.
अभिवाचन दत्ता सरदेशमुख.
सियावर रामचंद्र की जय. काही नाही होत, माझा रामराया पाठीशी आहे. आजीचं ठरलेलं वाक्य. कितीही संकट येऊ देत, आजीला खचलेलं कधीच बघितलेलं नाहीये. पदर खोचून संकटाशी दोन हात करायला ती नेहमी तयार. खरं सांगू, आजी आता थकली आहे. काय काय नाही सोसलंय तिनं. संसार अर्धवट सोडून आजोबा कुठेतरी परागंदा झालेले, परत आलेच नाहीत कधी. एकुलता एक मुलगा आणि सून, एका अपघातानं त्या दोघांचा बळी घेतला. एकुलता एक नातू. चमत्कार घडावा तसा त्या अपघातातनं वाचला. बाजारपेठेतला चौसोपी वाडा, मध्यभागी चौक, चौकाच्या शेवटी छोटेखानी राम मंदिर. दिंडी दरवाजातूनही दिसायचं. येणारी जाणारी कितीतरी मंडळी दर्शनाला यायची. वाड्याच्या बाहेरच्या बाजूला दुकानं. दुकानाच्या भाड्यातून थोडेफार पैसे यायचे. तेवढेसे कसे पुरणार? आजी पाय रोवून सेकंड इनिंगसाठी तयार. पहाटे 5ला तिचा दिवस सुरू व्हायचा. आंघोळ झाल्यावर रामरायाची सेवा. पुजारी बुवा 6ला हजर व्हायचे. त्याच्या आत सडा, रांगोळी, गंध उगाळून ठेवायचं. परसबागेतली फुलं गोळा करून हार तयार ठेवायचा. पुजारी बुवांची पूजा झाली, प्रसाद ग्रहण केला की आजीच्या अंगात 10 हत्तीचं बळ यायचं. 6:30 ते 10, 50-60 लोकांना डबे पुरवायची आजी. 10:30पर्यंत सोप्यापाशी डबे तयार असायचे. डबेवाला डबे घेऊन गेला की बाकीची कामं. नातवाची शाळेची तयारी, त्याचं जेवण खाण, दुपारी 4 नंतर संध्याकाळच्या डब्यांची तयारी. 0 मिनिटात दिवस संपून जायचा आजीचा. दमून जायची बिचारी. तिची तक्रार नव्हती कधीच. आजीचं ठरलेलं असायचं, जे होईल ते होईल. हिंमत हारायची नाही. सगळं काही व्यवस्थित होतं. माझा रामराया पाठीशी आहे ना. 30 वर्ष आजीची सेकंड इनिंग 30 वर्ष चालली. आत्ता कुठं आजी रिटायर्ड होते. नातू मन लावून शिकला, वकील झालाय, बक्कळ पैसा मिळवतोय. घरी कामाला बाया आहेत. गेली 2 वर्ष. नातसून यायची आहे घरात. आजीची तीच तयारी चालू आहे. आजीला रामाची सेवा करायलाही जास्त वेळ मिळतोय आताशा. सडा, रांगोळी, गंध, फुलं, हार 30 वर्षात एकदाही खंड नाही.
दुपारी चार मैत्रिणी येतात आजीच्या. एक पेटी वाजवते छान. भजनं गातात सगळ्या मिळून. कबीराचे विणतो शेले, कौसल्येचा रामबाई. कसं काय? अहो, हा कोरोना उपटला ना मध्येच, त्या मेल्यानं आजीच्या नातवालाच धरला की हो. त्याला ॲडमिट केलाय दगडी दवाखान्यात, ऑक्सिजन लावलाय. आजी बिचारी तोंडाला फडकं बांधून दवाखान्याबाहेर. 2 दिवसांनी डॉक्टर म्हणाले, प्लाझ्मा हवाय, बी पॉझिटिव्हवाला. कुठं मिळेल? ज्यांना करोना होऊन गेलाय त्यांना विचारा, होईल एखादा तयार, नाहीतर अवघड आहे. बरं आहे, आणते हुडकून. आजी रडत नाही बसली. काल सकाळपासून गावभर हिंडते, स्वतःची पुरेशी काळजी घेऊन. शेजारी पाजारी, ओळखीचे पळखीचे, नातेवाईक, काय नाही होत. माझा रामराया समजून घेईल. पायपीट करून दमलेली आजी दगडी दवाखान्यापाशी पोचली. सगळीकडं नन्नाचा पाढा. भिंगारला जाते दुपारी. तिथं पाहुणे आहेत, त्यांना विचारते. दरवाजापाशी डॉक्टर भेटले. आजी, रामराया धावून आला तुमचा, प्लाझ्मा मिळाला. आजीच्या डोळ्यात आनंदसागर. कुणी दिला? रामकिशन सेठनं दिला. दुकान उघडण्याच्या आधी रोज तुमच्या वाड्यातल्या मंदिरात दर्शनाला येतात ते. आज सडा रांगोळी दिसली नाही म्हणून चौकशी करत इथं पोचले. महिनाभरापूर्वीच करोनातून वाचलो म्हणाले. ब्लड ग्रुप मॅच झाला, आनंदानं प्लाझ्मा दिला त्यांनी. आजीला फारसं काही समजलं नाही. रामकिशन सेठच्या रूपात साक्षात प्रभू रामचंद्र आलेले. आजीनं मनोमन रामरायाला हात जोडले. घाईघाईनं ती घरच्या दिशेनं निघाली, रामरायाच्या दर्शनाच्या ओढीनं. मी म्हणलं नव्हतं, काही होत नाही, रामराया पाठीशी आहे. दुपारी वाड्याच्या चौकातून स्वर कानी आले, कबीराचे विणतो शेले, राजा घनश्याम, कौसल्येचा रामबाई, कौसल्येचा राम. सियावर रामचंद्र की जय. लेखक कौस्तुभ केळकर नगरवाला.
त्यांचा मोबाईल नंबर 9307731714. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.